नमस्कार मंडळी, samaj Hero या इन्स्टा पेज आणि यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, हे जे पळून जाण्याचे मुलींचे किंवा हे जे आपण प्रकार पाहतोय, यामध्ये दिवसेंदिवस हे वाढ होत आहे. याला कारणीभूत कोण, अशा जर आपण मुद्दे किंवा प्रश्न जर काढतो म्हटलं तर याची खूप सारी लाईन किंवा लिस्ट तयार होऊ शकते. बऱ्याच गोष्टी याला कारणीभूत आहे असं म्हटले तरी चालते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो प्रकार घडतो तो 15 ते 22 या वयामध्ये, या तारुण्यामध्ये प्रवेश केलेल्या लोकांमध्ये जास्त घडतो. याच वयामध्ये एक आकर्षण तयार होते आणि लोक प्रेमात पडतात, एकामेकाला जीवनसाथी ठरवून टाकतात, आणाभाका खातात आणि असे बरेच प्रकार, बऱ्याच गोष्टी घडतात. मंडळी, एक गोष्ट हायलाईट करण्यासारखी आहे. जेव्हा एखादी मुलगी पळून जाते तेव्हा सर्वात जास्त दुःख जर कोणाला होत असेल तर तिच्या वडिलांना, तिच्या बापाला होते. ती करोडपती व्यक्तीसोबत पळून गेली तरी त्याला तेवढंच दुःख होते आणि ती गरिबासोबत पळून गेली तरी त्याला तेवढंच दुःख होते. हां, या मॅटरमध्ये मुलगी जर चांगल्या श्रीमंतासोबत पळून गेली, प्रॉपर्टीवाल्यासोबत पळून गेली तर माय मात्र त्याच्याकडे कानाडोळा करेल, पण बापाचं त्याचा जो स्वाभिमान दुखावतो तो सारखाच असतो. मंडळी, आजचा जो विषय आहे तो आहे लग्नानंतर पळून जाण्याचा. मंडळी, हा जो काही लव्ह लाईफ अफेअर आणि जो काही प्रकार आपल्याला पळून गिळून जाण्याचा दिसून येते, माझ्या मताप्रमाणे मला फक्त हे प्रकार टॉप सिटीमध्ये असेल असं वाटत होतं. पण जेव्हा मी मुंबईतून ग्रामीण भागातील मुलगी बघण्यासाठी किंवा लग्न करण्यासाठी उतरलो तेव्हा मला कळून चुकलं की मुंबईमध्ये फक्त धिंगाणा होता, इकडं तर उभा धिंगाणा आहे. म्हणजे स्थिती ही मुंबईतली म्हणा की ग्रामीण भागातली आहे, या बाबतीत तरी मला असं वाटते की कुठल्याच पद्धतीचा फरक आपल्याला दिसत नाही आहे. पळून जाण्याची कारणं जर शोधतो म्हटलं तर प्रत्येकाच्या दृष्टीने कारणं ही वेगवेगळी असू शकतात, पण हे जे काही घडत आहे हे खूप भीषण आहे असं म्हटलं तरी चालते. एक छोटंसं उदाहरण द्यायचं झाल्यास एका नवीन जोडप्याचं लग्न मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं. पोरगा खुश होता, दुनियाभराचा त्याने खर्च केला. एका वर्षात त्या जोडप्याला एक मुलगा झाला आणि तिथून 4, 5, 6 महिन्यांनी त्याची बायको ही तिच्या जुन्या प्रियकरासोबत पळून गेली. मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे, जो माणूस लग्नाआधी साधा सुपारीचा खडासुद्धा खात नव्हता, दारू तर दूरची गोष्ट आहे, तो माणूस आता कुठल्याही गटारामध्ये पडलेला मला दिसून येतो आहे. आणि ही जी स्थिती आहे ही कशामुळे, का आणि कशी निर्माण होत आहे याचं खरंच आपल्याला आकलन होणं गरजेचं आहे. आणि आकलन होऊन त्यामध्ये कशी सुधारणा करता येईल आणि यामध्ये कुठले पाऊल उचलता येईल ते करणं खूपच गरजेचं आहे असं मला तरी वाटते. मंडळी, एक जमाना होता जेव्हा आपण असं मानायचो की माणसं येडे आहे आणि महिला ह्या समजूतदार आपल्याला दिसून यायच्या.
सध्याची जी स्थिती विवाह जीवनातली आपल्याला पाहायला मिळत आहे, ते अगदी त्या काळातल्या म्हणजेच मागच्या काळातल्या विवाह जीवनातल्या स्थितीपेक्षा अगदी विरोधात आपल्याला दिसून येत आहे. हे सर्वच महिलांना एकाच धाग्यामध्ये गुंडाळण्याचा असा माझा भाग नाही किंवा असा माझा मुद्दा नाही किंवा असं मला म्हणायचं नाही, पण ज्या काही गोष्टी डोळ्यांनी पाहतोय त्या अपवाद म्हणता येईल, त्याचे पर्सेंटेज मात्र दिवसेंदिवस वाढताना आपल्याला दिसून येत आहे. आणि त्याचा सर्वात मोठा तोटा जर कोणाला होत असेल तर त्या माणसाला, त्या व्यक्तीला, त्या पळून जाणाऱ्या महिलेच्या, मुलीच्या नवऱ्याला होतोय. एकतर काळ असा आला आहे, लग्नासाठी मुली मिळत नाही आहे. त्यामध्ये मुलगी मिळाली तर 6 महिने, 7 महिने, 8 महिने, एका वर्षात उठून पळत आहे. आपण काय टॉप लेवलच्या शहरात किंवा सेलिब्रिटी किंवा मोठे मोठे माणसं नाही आहो, जे झाल्या त्या गोष्टीला विसरून पटकन त्यातून बाहेर निघून नवीन एक आयटम पटवतात आणि तिच्या मागे लागतात आणि नवीन संसार उभा करतात आणि पटकन मूव्ह ऑन करतात. आपण मिडल क्लास फॅमिलीतले लोक आहोत. आपली जी जीवन प्रणाली आहे, जी विवाह संरचना आहे, त्या पद्धतीने जर आपण जगलो नाही तर खरंच जी भीषण स्थिती आपण पाहतोय, ही भीषण स्थिती वाढण्यासाठी वेळ लागणार नाही. आणि असा काळ येईल की 10 तरुणातील 2-3 लोक तरी आपल्याला व्यसनाच्या आहारी, डिप्रेशनमध्ये गेलेले दिसून येईल. ज्या मुली कॉलेज लाईफमध्ये काही कांड करतात, त्यांनी विवाहानंतर त्या माणसाचा, ज्यासोबत आपण संसार करण्यासाठी थाटण्यासाठी त्या बंधनात अडकलो आहे, त्या माणसाच्या मनाचा विचार जरूर करावा. कारण तुमच्यावर तो माणूस जीवापाड प्रेम करतो हे विसरू नये. की तुम्हाला आयुष्यच बर्बाद करायचं असेल तर स्वतःचं करा, त्या तिसऱ्या माणसाचं म्हणजेच लग्न झाल्यानंतर जो तुमचा नवरा असतो त्या माणसाचं आयुष्य बर्बाद करू नका.